आतापर्यंत मुंबई ते पुणे हा एक्सप्रेस हायवे आपण पाहिलाय. या मार्गाने दोन महानगरांना एकत्र आणलं आणि दळणवळण, रोजगार तसेच विविध सोयी सुविधा सगळं काही सोपं केलं. आता पुन्हा एकदा Maharashtra अशाच एका अद्भुत प्रकल्पासाठी सज्ज होतोय. त्याचं नाव आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. देवेंद्र फडणवीस यांच्या काळात जाहीर झालेल्या या महामार्गाचा पहिला टप्पा ठाकरे सरकारच्या काळात पूर्ण होतोय कसा, हा महामार्ग जाणून घेऊयात. या प्रकल्पाचे उद्घाटन लवकरच होत आहे.
सध्या आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून जो समृद्धी महामार्ग जात आहे त्या महामार्गावर आहेत. आपण पाहू शकता की मेहकर टोल प्लाझा Maharashtra समृद्धी महामार्ग हा याचं असं नामकरण आहे. आणि जेव्हा गडकरी नेहमी सांगतात की चांगले रस्ते आणि जर का सुविधा पाहिजे असतील तर तुम्हाला पैसे हे मोजावेच लागतील. नागपूर ते मुंबई या संपूर्ण मार्गावर 26 जागी ही टोल वसुली होणार आहे.
जो प्रकल्प महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या वैभवात भर घालणार आहे. मुंबई आणि नागपूरला जोडणारा समृद्धी फक्त एकच महामार्ग नाही, तर या महामार्गाच्या निमित्ताने महाराष्ट्रात एक असं वैभव तयार होत आहे जे कुठेही नाही. तब्बल 46,000 कोटी रुपयांची ही योजना दोन शहरांना एकत्र आणणारा हा महामार्ग मराठवाड्याच्या राजधानीलाही जोडला गेलाय. नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिक, ठाणे अशा 10 जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जातोय. याशिवाय चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, परभणी, नांदेड, धुळे, जळगाव, पालघर आणि रायगड या 14 जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रातील एकूण 24 जिल्हे आणि 392 गावामधून हा मार्ग जातो. या महामार्गावर 3 वर्ष टोलही वसूल केला जाईल. 700 किलोमीटरच्या रस्त्यावर 26 टोल स्टेशनवर 2624 कर्मचारी राहतील. वाहनांसाठी प्रति किलोमीटर 1 रुपये 73 पैसे टोल आकारला जाईल. नागपूर ते मुंबई असा प्रवास केला तर या महामार्गावर 1213 रुपये इतका टोल द्यावा लागेल. समृद्धी महामार्गाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे देशात पहिल्यांदाच वन्य प्राण्यांसाठी एखाद्या महामार्गावर ब्रिज अंडरपास बनविण्यात आले. त्यामुळे वन्य प्राण्यांच्या हालचालीमध्ये कोणतीही अडचण येणार नाही. या रस्त्यावरच हेलिपॅडही तयार करण्यात आले आहे. या मार्गाचं सौंदर्य अगदी पाहण्यासारखं आहे. समृद्धी महामार्ग एकूण 8 पदरी म्हणजेच प्रत्येक बाजूला 4 लेन आहेत. एवढेच नाही तर भविष्यात लेन वाढविण्याची गरज पडली तरी रस्त्याच्या दोन्ही बाजूला जागा सोडण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा भूसंपादन करण्याची गरज पडणार नाही. 1 मे Maharashtra दिनापासून या महामार्गाचा पहिला टप्पा जनतेच्या सेवेत शासन देणार आहे. महेंद्र मिश्रा यांचा हा वृत्तांत.